बुद्धीचा वापर असा करावा. एक राजा होता व त्या राजाला एक पत्नी होती. तिचे नाव सुलक्षणा होते. एकदा राजवाड्यात एक साधू आले होते. त्यावेळी सुलक्षणाने त्यांचा अपमान केला. त्यामुळे साधूंनी क्रोधित होऊन तिला शाप दिला की तू दिवसभर उन्हात गुलाबाच्या बागेत राहशील आणि संध्याकाळ झाली की तू राणी रूपात येशील, राजवाड्यात झोपू शकशील. तुला राजाची राणी होण्याचा खूप अहंकार आहे, मग बघ आता दिवसभर उन्हात राहून. हा शाप ऐकून सुलक्षणाने त्याबद्दल साधूंची क्षमा मागितली. साधूंचा राग शांत झाला व त्यांनी उपशाप दिला की जो कोणी व्यक्ती ताटव्यातील गुलाब हीच राणी आहे असे ओळखून तोडेल त्यावेळी तुझी मुक्तता होईल. या उपशापाप्रमाणे राजाने अनेकांना आवाहन केले, पण कोणालाच गुलाब ओळखता येईना. एक दिवस एक बुद्धिमान व्यक्ती तेथे आला व मी ओळखतो राणीला असे तो राजाला म्हणाला व राजाने त्याला ओळखण्यास सांगितले. त्याने राणीला म्हणजेच त्या गुलाबाला अलगद खुडले. त्या क्षणी राणी शापमुक्त झाली. हा गुलाब तू कसा ओळखलास असे राजाने त्या व्यक्तीला विचारले. तो व्यक्ती म्हणाला, महाराज, रात्रभर राणी महालात असते व आता सकाळ आहे. सर्व फुले धुक्याने ओली आहेत. हे तेवढे एकच फूल होते जे कोरडे होते. असा विचार करून मी योग्य ते फूल तोडले. तात्पर्य, बुद्धीचा योग्य वापर करून निर्णय घेणे योग्य ठरते.